मित्रांनो, गणो जाय होतो मुंबईक आणि तेका सोडूसाठी मी जाय होते मालवणाक. तर राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या या नवीन मिनी ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, नाईट शिफ्ट संपवून मी चाललेलो आहे तो म्हणजे घराक. आणि तुमका तर माहिती आहे काल किती पाऊस पडलो होतो आणि वादळसुद्धा त्या मनान भरपूर इल्लेला. ह्या मित्रांनो, वादळ वाऱ्यात खंयतरी झाडबीड पडलेला असत या भीतीन मी हय थंय बघीत जायतच होते. तितक्यात माझी नजर पडली ती म्हणजे बाजूच्या व्हाळार. मित्रांनो, व्हाळात बघलंय तर बऱ्यापैकी पाणी इल्लेला होता. आणि आश्चर्याची गोष्ट ही हा की रातोरात इतक्या पाणी इला कसा. मित्रांनो, या गोष्टीवरनं तुम्ही अंदाज लावा की रात्री किती पाऊस पडलेलो असतलो. मित्रांनो, मी घराकडे इलय आणि येऊन बघलंय तर रूम एकदम सारवलेलो होतो, एकदम टापटीप दिसा होतो. चुलीकडे जाऊन बघलंय तर भात शिजा होतो. म्हटलं तवसर जाऊन ब्रश करून येऊया. ब्रश करून इल्याच्या नंतर बाहेर येऊन बघलंय तर माऊ आमचा शांत बसलेला. मी जाय थंय थंय माऊ ये होता. माऊ बरोबर खेळान झाल्याच्या नंतर सोनून लगेच गावठी ब्लॅक टी घेऊन इला. गरम गरम चायचो पेलो हातीत घेतलंय. वास तर एकदम बारीक सुटलो होतो. चायत वाकान बघलंय तर चाय एकदम काळी कुळकुळीत सेम माझ्यासारखी दिसा होती. नंतर माझ्या लक्षात इला चाय बरोबर काहीतरी खाऊक व्हाया. म्हणान येऊन बघलंय तर डब्यात सगळं फराळच होतो. नुसतं दिवाळीपासून फराळ बघून बघून माका कंटाळा इलो होतो. शेवटी सगळं फराळ मी डब्यात टाकलं आणि डबो पॅक करून होतो तसो ठेवलंय. मित्रांनो, काळो चहा पिऊन झाल्याच्या नंतर मी लगेच बसलो तो म्हणजे रियाज करू. रोज कामाच्या धावपळीत मित्रांनो रियाज करूचो तसोच राहता. आज म्हटलं वेळ गावला तसो रियाज करून घेऊया. आजच्या या रियाजामध्ये मित्रांनो उठान, लग्गी, तोड, उतरणी अशा प्रकारच्या बोलांचो रियाज करूचो होतो. माझो रियाज करून झाल्याच्या नंतर मी मित्रांनो बाहेर येऊन बघलंय तर माऊ आमचं बाहेर मातयेतच थपकान घालून बसलेला होता. नंतर मित्रांनो मी आणि गणू निघालो ते म्हणजे मालवणाक, कारण की गण्याक जायचा होतो मुंबईक आणि गणू थंयसूनच दीडच्या एस टीन जाणं असतो. मी आणि गणू मित्रांनो बोलत बोलत मालवणाक जायचंच होतो. मी तितक्यातच तेका सांगलं की मी खंय उभो रवान व्हाळाचा पाणी बघलंय ता. बोलता बोलता मित्रांनो गणू सुद्धा फ्लॅशबॅकमध्ये जाय होतो. गण्याच्या मित्रांनो तोंडाक आवर घालीतकच आम्ही कधी येऊन मालवणाक पोचलो ता सुद्धा आमका कळलं नाही. मित्रांनो, कुंभारमाटीक आम्ही जा बघलो ता बघून तुम्ही सुद्धा हैराण होतलास. बाकी काय नाही, असत ते हे खड्डे. मित्रांनो, ह्यो समोरचो खड्डो केदो मोठो हा तो बघा. ह्याच्यात एखाद्याची स्कूटी गेली तर उचलून काढूची लागतली. पण मित्रांनो, ह्या गोष्टीवर मी काय बोलायचं नाही, नंतर लपडी कोण निस्तारतलो. मित्रांनो, या खड्ड्याच्या विषयातून आम्ही बाहेर पडलो आणि लगेच गाडी टाकली होती म्हणजे रिपेरिंगला. गाडी रिपेरिंगला टाकल्याच्या नंतर गणो गेलो आपल्या आत्तेकडे. मग मित्रांनो मी सुद्धा म्हटलं आपल्याक आता एकच सहारा होतो म्हणजे एस टी महामंडळ. वडाकडे इलं आणि एस टीची वाट बघी होते. एस टीत मित्रांनो एकट्या एक सीट गावल्यामुळे मी जाम खुश होते. लगेच कंडक्टर काकांकडे एक मालवण ते महान सोळा रुपयाची तिकीट काढलंय. एस टीत एकदा मित्रांनो तुम्ही तिकीट काढलास की तुमका राजा महाराजाची फिलिंग येता. घराकडे मित्रांनो इलय बघलंय तर माऊन एकदम मस्तपैकी ताणून दिलेला होता. मित्रांनो, संध्याकाळ झाली तशी लगेच कामावर जायची तयारी केलंय. मित्रांनो, तुमका व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की.